पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, अरे मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्म रक्षणासी सदा सज भवानी झाली, जुलुम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम
काही काही ठेवलं नाही. महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार.
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार, जय हो, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार, उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
ओ चमके शिवबाची तलवार. शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, अरे हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्त्या वस्तीला मग आला, शिवाजी आज मावयास लागे शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्रीच शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केलं शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्त्या बोलत से या तोबा या अल्लाह. केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार.
त्याची फुटली बोटे चार,
त्याची फुटली बोटे चार.
ओ चमके शिवबाची तलवार. तेव्हा अफजल खाना क्रोध भारी मग चढला, अरे कसम खावोनी घरा बाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबांनी रात्रीच ओळखले, प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीला ते आले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघून अफजल खान बोलू लागला. काय बोलू लागला? आव मिला हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, अरे करुणी धोखा परी अफजल वाराला, झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
केला क्षणात अफजल ठार.
केला क्षणात अफजल ठार.
हो चमके शिवबाची तलवार. एवढी निष्ठा आपल्या जीवनात असावी तेवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीची होती. वेळ संपला माझा, अगदी मला असं वाटतं दहा पाच मिनिटं शिल्लक झालेली असतील बरं का. सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. एवढी निष्ठा अंतःकरणात असलं पाहिजे. आणि महाराज मी सांगत असतो धर्माबद्दल बोलावं तेवढं कमी बरं का, अंतःकरणातून बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि मला असं वाटतं धर्माबद्दल जर एकनिष्ठता बघायची असेल, काय बोलतो मी बसलेले मंडळी लक्षात घ्या, दोन मिनिटात कीर्तनाला पूर्णविराम. धर्माबद्दल जर एकनिष्ठता बघायची असेल, मी सांगत असतो कधीतरी छत्रपती संभाजीनगरला जा, बरोबर, छत्रपती संभाजीनगरला जा. छत्रपती संभाजीनगरला गेल्याच्या नंतर तिथं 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 गेल्याच्या नंतर एखाद्या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला, काय बोलतो मी लक्षात घ्या, तिथं गेल्याच्या नंतर एखाद्या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला छत्रपती संभाजीनगर म्हणा, तो म्हणणारच नाही महाराज, बरोबर का. एखाद्या मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला छत्रपती संभाजीनगर म्हणून पहा, तो म्हणणारच नाही, तो औरंगाबादच म्हणणार, तसं का औरंगजेब त्याचा बाप आहे, बरोबर का. आणि मी सांगत असतो महाराज, अरे औरंगजेबाच्या जीवनाचा आढावा घ्या, ज्याने आपल्या बापाला मारलं, ज्याने आपल्या भावाला मारलं, आणि मला असं वाटतं त्याला सुद्धा आदर्श मानणारे लोक आहे. हे दुर्दैव आहे महाराज, हे दुर्दैव आहे. मी सांगत असतो, अरे जे पाय कधी कोणासमोर झुकले नाही, सहन झालं नाही, औरंगजेबाला पाय कलम केले. जे हात कधी कोणासमोर टेकले नाही, सहन झालं नाही, हात सुद्धा कलम केले. अरे जी गर्दन जी मान छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून, मासाहेब जिजाऊंना सोडून कधी कोणासमोर झुकली नाही, सहन झालं नाही. शेवटचा फतवा काढला, गर्दन सुद्धा कलम केली, पण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ज्यांनी धर्म सोडला नाही त्यांना म्हणतात एकनिष्ठ धर्मनिष्ठ छत्रपती संभाजी महाराज. हा हा त्यांना म्हणतात छत्रपती संभाजी महाराज. कधीतरी राजांच्या जीवनाचा आढावा घ्या. हा मी मला असं वाटतं आता काही दिवसापूर्वी तो चित्रपट आला होता छावा, बरोबर, प्रत्येक हिंदूने बघितला असेल. आणि मला असं वाटतं त्या छावा चित्रपटामधील शेवटचे चाळीस मिनिटं ज्या हिंदूने बघितलं त्या हिंदूचं अंतःकरण हे द्रवून आल्याशिवाय राहत नाही, दाटून आल्याशिवाय राहत नाही. आणि ज्या हिंदूच्या डोळ्यातून आसरू येत नाही असं समजा तो हिंदूचाच नाही महाराज. हा एवढं त्या ठिकाणी अंतःकरण हे दाटून आल्याशिवाय राहत नाही. मी सांगत असतो हा काय त्या ठिकाणी राजांचं जीवन होतं महाराज. आणि मला असं वाटतं की राजांचं जीवन तर ते चांगलंच होतं, पण राजांच्या सोबतीला मला असं वाटतं जे कवी कलश होते त्यांचं सुद्धा वर्णन करावं तेवढं कमी. कारण मैत्री असावी कवी कलशांसारखी, मैत्री असावी ती कृष्णासारखी आणि सुदामासारखी. माहीत होतं देवाच्या वाट्याला दारिद्र्य येईल म्हणून स्वतः त्या ठिकाणी चेने खाल्ले महाराज. अशी मैत्री असावी. कल्पना करा, औरंगजेब शेवटी शेवटी झुकला महाराज, पण मला असं वाटतं की ज्यांनी धर्म सोडला नाही त्यांना एकनिष्ठ धर्मनिष्ठ छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज असं म्हणतात. राजांबद्दल वर्णन करावं तेवढं कमी, बोलावं तितकं कमी. अगदी मला असं वाटतं आपला वेळ सुद्धा संपलेला. मी अगोदर अगोदरच अभंगाचा सरळ सरळ भाव तुमच्यासमोर प्रतिपादित केला होता. म्हणून महाराज वर्णन करतात, उजळले भाग्य आता अवघे चिंता वारली. आणि मला असं वाटतं संतांच्या दर्शनाचा काय लाभ आहे, तर संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. आणि जोडलेला परमात्मा अंतःकरणामध्ये साठवा. मला असं वाटतं संपुष्ट हे हृदयी पेटी कोणी कोणी साठवला, हा हृदयबंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला. किंवा धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता साठविला दाता त्रैलोक्याचा त्रैलोक्याचा. आमच्या सावता महाराजांनी भगवंताला अंतःकरणामध्ये साठवलं बरं का. आणि मला असं वाटतं साठविला हरी जी हृदय मंदिरी, भगवान श्री तुकोबारायांनी सुद्धा देवाला अंतःकरणामध्ये साठवलं. आणि मला असं वाटतं महाराज वर्णन करतात या सगळ्या गोष्टीचा आनंद तुमच्या जीवनात तुम्हाला प्राप्त झाला, काहीतरी तुमचं पूर्वपुण्य होतं, त्याचंच वर्णन महाराजांनी अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये.
हे तुका म्हणे होता ठेवा, आ तुका म्हणे होता ठेवा,
तुका म्हणे होता ठेवा, आ तुका म्हणे होता ठेवा,
वा
तोया भावा सापडला, तोया भावा सापडला,
तोया भावा सापडला, तोया भावा सापडला.
वा जय हो.
ओ संत दर्शनी हा लाभ, लाभ, संत दर्शनी हा लाभ,
वा गुरुजी. संत दर्शनी लाभ लाभ, संत दर्शनी लाभ
हे लाभ.
लाभ.
तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. अभंगाचा भाव असाच असला.